आषाढी एकादशीच्या नंतर जामखेड तालुक्यातील जवळका येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी ST बस वेळेवर येत नसल्याने आज मंगळवार दिनांक 13 रोजी जवळका येथील शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी जामखेड येथील ST depot गाठत ठिय्या आंदोलन केले. तसेच याबाबत जवळका येथील विद्यार्थ्यांच्या ST बसचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही त्यानंतर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विद्यार्थी व ग्रामस्थांनी दिला आहे. या 2 तासानंतर सदरचे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी जवळका येथील शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष वाळुंजकर, बब्रुवान तात्या वाळुंजकर, कांतीलाल वाळुंजकर, सुदाम वाळुंजकर, गौतम बोराडे, लक्ष्मण खोसे, वर्धमान बोराडे, संभाजी देशमुख, लक्ष्मण वाळुंजकरसह विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बोराडे, राहणार जवळके, शाळेचे नाव श्री नंदादेवी विद्यालय नान्नज. बस आम्हाला संध्याकाळी 7ला येते आणि सकाळ येतच नाही. कधी कधी 12ला येते, कधी कधी तर येतच नाही. आणि आठवड्यातनं 4 दिवस येते, परत येतच नाही. शनिवार पण आम्हाला येतच नाही.
मी 10वीची विद्यार्थिनी अनुष्का दादा वाळुंजकर. आम्हाला टायमावर बस येत नाही. माझं 10वीचं वर्ष आहे. आम्हाला बाहेर क्लास लावता येत नाही. बस टायमावर नसल्यामुळे आम्हाला क्लास बुडतात आणि पेपरच्या वेळेस पण अडचण येते. तर शनिवारी बस नसल्या कारणाने आम्हाला शाळेत पण जाता येत नाही. अशी मागणी आहे की शनिवारी पण सकाळची बस पाहिजे आम्हाला आणि रोजची आहे ती रेग्युलर टायमावर पाहिजे.
माझं नाव शेख शबनम रज्जाक. मी इयत्ता 12वी. आम्हाला वेळेवर बस येत नाही. आम्हाला 2 किलोमीटर चालत जावं लागतंय, म्हणून आम्हाला वेळेवर बस पाहिजे आणि शनिवारची पण पाहिजे. शनिवारी सुद्धा आम्ही शाळेत येत नाही. आमची बस नाही म्हणून आम्हाला कोणसुद्धा सोडवायला नाही. आम्हाला 2 किलोमीटर चालत जावं लागतंय. आम्हाला घरी जायला 8 वाजतात, म्हणून आम्हाला रोज बस पाहिजे आणि ते बी वेळेवर पाहिजे. 9ला द्या, 9:30ला द्या, 10ला द्या, पण आम्हाला वेळेवर पाहिजे ना. म्हणून आम्हाला घरून निघायला कळण किती वाजता निघायचंय, तर म्हणून आम्हाला रोज बस पाहिजे आणि शनिवारची पण पाहिजे.
आणि कोंढाण्यावर किती वाजता येते काय टायमिंग नसतं. ते हे टाईम त्याच्या वेळेस ती कोणी ती त्यावेळेस जवळ केलं जाते. त्याच्यामुळं मुलांच्या इतक्या आंदोलन नुकसान होते. सकाळी शाळेला 9, 9:30ला 10 वाजेपर्यंत नांदला पोहोचत असतं. ST येते 11:30, 11, 10, कधी 10, 11:30 आणि त्याच्यानंतर परत ती चोबडली जाते. त्याच्यामुळं मुलांचं इतकं नुकसान होते. आता ह्या 8 दिवसात STच येत नाही. कधी आज सकाळी आली 10-12 दिवसात आज आली. तर STचा इतका प्रॉब्लेम आहे. इथं तक्रारी करून करून आता सारखं ग्रामपंचायत आली, सारखं येऊन तक्रार करतात, आम्ही तक्रार करतो. डिझेलमुळं बंद आहेत, क्षुल्लक कारण सांगितलं डिझेलमुळं बंद आहेत. आता डिझेलमुळं बंद आहेत, मग ही मुलांच्यासाठी मग एक स्पष्ट सांगितलं ना बाबा ST येणार नाही काय नाही. सारखं तक्रार करून डिझेलमुळं बंद आहे किंवा हे एक एक बार तर ST आम्हाला ढकलायची पाळी आली गावात. आणि मुलांचं इतकं अतोनात नुकसान होतंय की शाळेला लहान लहान मुलं आहेत. आता तुम्ही बघितलं असेल, एक 5वीपासून 12वीपर्यंतची मुलं आहेत. त्या मुलांना आता काय कसं सायकलवर पण जायची त्यांची परिस्थिती नाही आहे मुलांची. त्यांना STशिवाय पर्याय नाही. एक तर आम्हाला सोनेगाव होतं, सोनेगावपर्यंत ST जायला कारण आम्ही मुलं सगळी नानदला टाकली आणि इतका प्रॉब्लेम असून 7.5-7 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर वस्ती आहेत, इतका प्रॉब्लेम फक्त इथं येऊन काय होतंय, डिझेल डिझेल. ह्याच्या आधी पण आम्हाला सारखं उपोषण करायची पाळी आली. एक तर आमची अशी मागणी, जवळक्यासाठी स्पेशल 9:30 9ला गाडी गावात शहर पाहिली पाहिजे आणि तेच तुम्ही चोपवाडीची दुसरीकडे व्यवस्था करा आणि टाईम टू टाईम गाडी पाठवा. आणि सुट्टी असेल तर आदल्या दिवशी आम्हाला कळवा ना ग्रामपंचायतला की बाबा आज सुट्टी येणार नाही.
जवळका नंदादेवी विद्यालय नान्नजचे विद्यार्थी जवळक्याहून जे येतात त्यांच्या गैरसोयी संदर्भात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून कवडाणा ते जवळका अशी जी गाडी आहे तीच गाडी आम्हाला त्याच वेळेनुसार दिली जाते. त्यांचं जे रुटीन ठरलेलं आहे, टाईम टेबल ठरलेलं आहे, त्याच्यात आम्हाला काही हस्तक्षेप करायची गरज नाही. परंतु कधी मी म्हणतो जवळक्याला द्यावी, कधी जवळचं उंडा आहे, घोडेगाव आहे, पलीकडे नान्नज आहे, वाघा आहे, तिकडे जाऊ द्यावी. आमच्याकडला रुटीन थोडंसं चेंज करावा. जवळजवळ 100 लेकरं आहेत आमचे. सोनेगावला सगळे शाळेत मुलं होते, ते आम्ही एसटीच्या सोयीसाठी सुविधेसाठी नान्नजला घातले. आज अशी परिस्थिती झाली ना घाट का ना घर का. मुलांना आज जर यायचं म्हणलं तर संध्याकाळी 7-7, 8-8 वाजता एसटी येते. सकाळची एसटी येते 10, 11, 12 वाजता. पिरियड बुडाल्यावर काय कळतं? 10वीचे विद्यार्थी, 12वीचे विद्यार्थी, ज्युनियर कॉलेजच्या मुली येतात. आज मुली मोठ्याल्या मुली येत्या. वातावरण आपण बघतोय कशा पद्धतीने चाललंय. स्टँडवर मुली बसवायसारखं वातावरण आहे का? गेले 10-12 दिवस झालं आषाढी एकादशीपासून प्रत्येक वेळेस ब्रेक फक्त जवळ केला मिळतो. 2-3 दिवस गाडी येत नाही, आली तर ती वेळेवर नाही. 9चं पोरांचं शाळेचं टायमिंग आहे. मी आता मुख्याध्यापकांशी बोलून आलो, त्यांच्याकडनं पत्र लेखी आणलं, त्यांनी ते 9 वाजेचं टायमिंग दिले, त्यांची 12 वाजता गाडी येते. मग नेमकं मुलांनी करायचं काय? शाळेत जायचं का नाही जायचं? 8.5 किलोमीटर नान्नज आहे आणि जवळ काय गाव विखुरलेले, 2-2, 3-3, 2.5-2.5 किलोमीटर वस्ती येतात. तिथून पुढे वस्त्यावर जायचं. रात्री 7 वाजता गाडी आली. त्या मुलींनी कसं जायचं 7 वाजता? मोठाले झालेले मुली येतात, त्यांनी कसं जायचं 7:30 वाजता? वातावरण असलंय सध्या.
एसटी महामंडळाचा विषय आहे. जवळका गाडी ती कोंढाणा गाडी 30 वर्षापासून चालू आहे. 30 वर्षापासून असून त्याला ती चोबवाडी जुळली. चोबवाडी जोडल्यामुळं जवळक्याच्या लेकरांना यायला उशीर होतो. दररोज आमच्यावर एकादश आली जवळक्यावर, शनिवार आला जवळक्यावर, आमुष्या आली जवळक्यावर. त्याच्यामुळं आमच्या लेकरांची शाळेची हानी होती. इथला एकही अधिकारी आमचा फोन घेत नाही. तिथं रोहितदादाचा कार्यकर्ते आहेत, राम शिंदेचे कार्यकर्ते आहेत, जिल्हा उपाध्यक्ष शिंदे साहेबाचा, मुख्यमंत्र्याचा, त्याचा फोन घेतला जात नाही. आणि लेकरं टेंटवर वरडत येत. 11वी 12वी 14वीच्या मुली येतात तिथं. गावात आल्यावर मुसलमान वस्तीवर 1 किलोमीटर जावं लागतं लेकरांना, बोराडे वस्तीवर 2 किलोमीटर जावं लागतं, बळे वस्तीवर 3 किलोमीटर जावं लागतं. ही इथल्या भ्रष्टाचार अधिकाऱ्याला माहिती? दोन्ही आमदार आहेत, दोघांचे कार्यकर्ते आहेत, मतापुरते वळीवता काय? नाहीतर ही लेकरं घेऊन आम्ही मान्यता इथं उपोषणला बसू. आमच्या गाडीची तिथं किती व्यवस्था करतो आम्ही, ड्रायव्हरला त्रास होऊन देत नाही, कंडक्टरला त्रास होऊन देत नाही. दर सुट्टी आमच्याच गावावर, दर सुट्टी आमच्याच गावावर.